रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि मला झोप लागत नाही आहे. 2 दिवस झालं ते फोन उघडला, TV उघडली, काय लाडकी बहीण योजना. ह्या सरकारच्या योजना आहेत ना, इतक्या भंगार योजना आहेत, उगं डोकं खराब करायचे. मी ते अंगणवाडीत जाते, त्या सेविका वगैरे काय सांगतात, फॉर्म भरा, अमकं भरा, हे डॉक्युमेंट आणा, ते डॉक्युमेंट आणा. काय कामाचं नाही आहे ते. उगा आपलं टाईम, एनर्जी वाया घालवायचे काम आहेत. मी तर बोलते सगळ्या योजना लेडीजलाच आणि मुली, लेक लाडकी योजना, लाडकी बहीण योजना. मी म्हणते तुमच्या योजना देण्याऐवजी जर घरच्या कर्त्या पुरुषाला किंवा लेडीजला तुम्ही एखादा रोजगार निर्माण करून दिला तर तुमच्या ह्या असल्या फालतू योजनांची काही गरज पडणार नाही. तुम्हाला सांगते, ते अंगणवाडीतून आजकाल खाऊ भेटतो लहान मुलांना, सेरलॅक आणि काय दाल खिचडी. मरणाचे व्हिडिओ व्हायरल झालेत की त्याच्यामध्ये काय खडेच निघतायत, उंदराचे लेंडकेच काय निघतायत. एक तर चिमणी मेलेल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि अक्षरशः खरंच मला पण भेटलाय तो खाऊ. थप्पी लावली मी घरात. आमच्याकडे कोंबड्या नाहीत, गुरंढोरं नाहीत, नाही तर मी ते त्यांनाच घातलं असतं खायला, खरं सांगायचं तर. पण नाही आहे आता खरंच माणसांना, माणसं तरी कसं तरी खातील. 3 महिने, 1 वर्ष, 3 वर्षाच्या बाळापर्यंत जर तुम्ही असलं फालतू खाद्य वाटत असेल, नका वाटू असं खाद्य. एखाद्याला भीक देण्यापेक्षा रोजगार द्या. फुकटचं नको आहे आम्हाला कोणाचं काय. तुम्ही पण सांगा तुम्हाला काय वाटतं. उगं डोक्याला ताप आहे, डॉक्युमेंट जमा करा, हे जमा करा, ते जमा करा, फायदा तर काहीच होत नाही. उगं जीवाची ओढाताण होते. तुमच्या घरी काय चाललंय वातावरण सांगा कमेंट करून आता आम्हाला. हे बघा, एक तर ही पोरगी झोपून देत नाही. शाळेत गेले तर ते तसले झोल झपाटे. वैताग आलाय नुसता ह्या योजनांचा. सगळ्या योजना बंद करून टाका आणि काय कामधंदा असेल तर द्या. लेडीज करू शकतात घरी बसून काम. आणि पुरुषांसाठी पण जरा विचार करा.
बिचारे घरासाठी एवढे कष्ट करतात, जर तुम्ही त्यांना रोजगार मिळवून दिलात तर ह्या तुम्हाला बायकांना योजना बिजना द्यायची काही गरज नाही. त्यांना जबाबदारी असते पुरुषांना, ते व्यवस्थित कंप्लीट करू शकतात असं मला वाटतं. मला तर वाटतं कोणीच फॉर्म भरू नका. हे असेच येडेचाळे करणार थोडे दिवस आणि पैसे बिसे काही येणार नाही. उगा आपलंच सरकारी लोकांना ते डॉक्युमेंट काढायला उगा आपल्याच हातात पदरचे पैसे जायचं काम आहे. तुम्हाला काय वाटतं सांगा कमेंट करून.